जांभळी व कासारी खोऱ्यात पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे कासारी नदीच्या पुराच्या पाण्यात मोठी वाढ झाली असून बाजारभोगाव बाजारपेठेला पुराच्या पाण्याचा वेढा पडला आहे. संपूर्ण बाजारपेठ पाण्याखाली गेली आहे. बाजारपेठेतील सुमारे 150पेक्षा जास्त दुकानं व काही घरांमध्ये पाणी शिरलं आहे. काल मध्यरात्री पुराचं पाणी अचानकपणे बाजारपेठेतील दुकानांमध्ये शिरलं, त्यामुळे अनेक दुकानदारांच्या साहित्याचं नुकसान झालं आहे. लाखो रुपयांचा फटका इथल्या व्यापारी व दुकानदारांना बसला आहे. बाजारपेठ वगळता अद्यापही नागरी वस्तीत पुराच्या पाण्याचा शिरकाव झालेला नाही. त्यामुळे नागरिक व प्रशासन वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहेत. पोहाळे व बाजारभोगाव दरम्यान कोल्हापूर अणुस्कुरा राज्यमार्गावर पाणी आल्यानं आज आठव्या दिवशीही वाहतूक बंद होती. तर पोर्ले धरणाजवळील पडसाळी रस्ता पाण्याखाली गेल्यानं जांभळी खोऱ्याचा सहाव्या दिवशीही संपर्क तुटला आहे. सध्या बाजारभोगाव, पोहाळवाडी व पोहाळे या बायपास रस्त्याच्या प्रवेशद्वाराजवळ पाणी आलं आहे. त्यामुळे बायपास रस्त्यावरून सुरू असलेली वाहतूक बंद करण्यात आली आहे. या मुसळधार पावसामुळे कासारी मध्यम प्रकल्पामधून 1470 क्युसेक प्रतिसेकंद याप्रमाणे पाण्याचा विसर्ग कासारी नदीपात्रात सुरू असल्यामुळे पाणी पातळीत मोठी वाढ होत आहे. परिसरात वादळी वाऱ्यामुळे विजेचा लपंडाव सुरू आहे. त्यामुळे पिण्याचे पाणी व दळप कांडप करण्यासाठी महिला वर्गाला अडचणी निर्माण होत आहे. जांभळी खोऱ्यातील मानवाड, कोलिक, पडसाळी गावातील वीज पुरवठा खंडित झाला आहे. तर कासारी खोऱ्यातील गौळवाडा, करंजफेन, इजोली, सावर्डी या गावातून ही वीज गायब आहे. बाजारभोगाव व परिसरात ज्या गावात पुराचे पाणी येते तेथील नागरिकांना निवारा केंद्रात जाण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती मंडलाधिकारी नलिनी मोहिते यांनी दिली. तसेच पूरग्रस्त कुटुंबांना घरात पाणी येण्यापूर्वी स्थलांतर होण्याच्या सूचना घरोघरी जाऊन दिल्या आहेत. यावेळी मंडलाधिकारी नलिनी मोहिते, सरपंच सीमा नितीन हिरडेकर, तलाठी वीणा कांबळे, प्रज्योत निर्मळे, एकनाथ गंभीरे, ग्रामसेवक सुभाष भोसले, सुरेश पाटील, पोलीस पाटील छाया पोवार, सदस्य अमोल कांबळे, अमर धनवडे, प्रवीण पोद्दार, सुनील शिंदे, संदीप पाटील आदीसह आपत्ती व्यवस्थापनची टीम उपस्थित होती. दरम्यान आज पोहाळवाडी बायपास रस्त्यावर पाणी आल्यानं बाजारभोगातील दूध संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी पाण्यातून जात प्राथमिक आरोग्य केंद्राजवळ थांबलेल्या टेम्पोत दुधाचे भरलेले केन दिले. तर पुराच्या पाण्यात जात वायरमन व ग्रामस्थांनी बाजारभोगाव गावातील वीज पुरवठा सुरळीत केला. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी बाजारभोगाव मंडळ अधिकारी. या ठिकाणी आता आपण पाहत आहोत की सततच्या कोसळणाऱ्या पावसामुळे काही रस्त्यांवर पाणी आल्यामुळे काही गावांचा संपर्क अंशतः तुटला होता, काहींचा पूर्णपणे तुटला होता. पण कालच्या मुसळधार पावसामुळे बाजारभोगावचा संपर्क हा पूर्णपणे तुटलेला आहे. पर्यायी मार्गाने आपली वाहतूक चालू होती, परंतु आता पाहता आपल्याला नदीची पाणी पातळी पण वाढलेली आहे. बाजारपेठेमध्ये रस्त्यावर पाणी 3 ते 4 फुटाने आलेलं आहे.
या ठिकाणी आम्ही सर्व आमची जी यंत्रणा आहे या ठिकाणी आम्ही थांबून आहोत आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आणि वरिष्ठ कार्यालयाच्या आम्ही संपर्कात आहोत. सर्वजण वरिष्ठ कार्यालय देखील आमच्या संपर्कात आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये कोणतीही मदत लागली तरी ती आमच्यापर्यंत पोहोचणार आहे याची त्यांनी खात्री दिलेली आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्व परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहोत. त्याचबरोबर आम्हाला इथं स्थानिक यंत्रणा, सरपंच, ग्रामपंचायत बाजारभोगाव, त्याचबरोबर त्यांची सगळी सदस्य बॉडी म्हणा, रेस्क्यू टीम आहे, स्वयंसेवक आहे, त्या सर्वांचं या ठिकाणी सहकार्य लाभत असल्यामुळं नागरिकांना विनंती आहे की त्यांनी घाबरून जायचं नाही आहे. त्याचबरोबर आम्हाला आमची जी स्थानिक न्यूज चॅनल आहेत त्याही यंत्रणा आमच्या संपर्कामध्ये आहेत. आज किसरूळमध्ये एक यंत्रणा आहे, पिसार्टीमध्ये आमचे सहकारी मित्र आहेत पत्रकार बंधू, ते तिथून आम्हाला अपडेट देत असतात आणि आमचे महसूल प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन, आम्ही सर्वजण एकमेकाच्या संपर्कात आहोत. त्यामुळे सर्वांना विनंती आहे की त्यांनी कुठल्याही काही जरी इमर्जन्सी आली तरी आम्हाला आमच्या आपत्ती यंत्रणेमध्ये कुणालाही संपर्क करावा आणि त्यांच्यापर्यंत आमची मदत ही तात्काळ पोहोचेल याची मी प्रशासनाच्या वतीनं खात्री देते आणि सर्वांनी सतर्क राहण्याच्या देखील या ठिकाणी मी सूचना देते.
गेले 7-8 दिवस मुसळधार पावसानं जोर धरल्यामुळे बाजारभोगाव बाजारपेठेत काल रात्री अचानकच पाण्याचा शिरकाव झाला. रात्री 2-3 वाजेपर्यंत सर्व व्यापारी आपला आपापला माल हलवण्याचा प्रयत्न करत होते, पण पाण्यानं संधी दिली नाही आणि बऱ्याच व्यापाऱ्यांचा संपूर्ण जवळजवळ 90% बाजारपेठ पूर्णपणे पाण्याखाली आहे. त्यामुळं व्यापाऱ्यांचं संपूर्ण बाजारपेठेचं 90%पेक्षा जास्त नुकसान झालं आहे. त्याची प्रशासनानं गंभीर दखल घेऊन पाणी उतरल्यानंतर सर्व व्यापाऱ्यांचं, सर्व दुकानदारांचं पंचनामे करून योग्य ती कारवाई करावी. तसेच 2-3 दिवस झालं या पाण्यामुळं लाईट पण नाही, पण महावितरण कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी बऱ्यापैकी सहकार्य केल्यामुळं निदान बाजारभोगाव परिसरातील लाईट चालू करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांना प्रशासनानं सहकार्य केलं, त्याबद्दल पण मी त्यांचा आभारी आहे. तसेच या पाण्याचं म्हणजे प्रशासनाच्या वतीनं भविष्यात बाजारभोगाव बाजारपेठ संपूर्ण 100% पूरक्षेत्र बाधित आहे, त्यासाठी काहीतरी उपाययोजना प्रशासनानं नेमायला पाहिजेत, करायला पाहिजेत, अशी मी प्रशासनाला विनंती करतो. कोल्हापूर जिल्ह्यातला पूर परिस्थितीचा अभ्यास करता पूर परिस्थितीचा पहिला फटका बाजारभोगावला गावाला बसतो. ह्यापूर्वीचा म्हणजे गेली 30, 35, 50 वर्षाचा अनुभव आहे की कोल्हापूर जिल्ह्यात पूर परिस्थिती ज्यावेळी निर्माण होत्या त्यावेळी बाजारभोगावला पहिला फटका बसतो आणि बाजारपेठेत पहिल्यांदा पाणी शिरतं. बाजारपेठ व्यापत आली की राहिलेलं जवळजवळ 70% गाव पूर्ण पाण्याखाली येतं आणि भविष्यात म्हणजे आता या 2 दिवसात म्हणजे पावसानं उसण नाही घेतली तर राहिलेलं पण गाव म्हणजे पूरक्षेत्राखाली येण्याची शक्यता आहे. तर नागरिकांना आम्ही प्रशासनाच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं स्थलांतर करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यांना स्थलांतरची सोय करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहे, तरी पण प्रशासनानं बाजारभोगावच्या बाबतीत गांभीर्याने घ्यावं.